नखऱ्या बैलाचे मालक आदरणीय कैलास नाना गायकवाड वडकीकर यांच्याकडून समालोचनकर्त्यांसाठी 200 रुपयाचं बक्षीस आलंय. आपलं मनपूर्वक धन्यवाद. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील 22 सुटला. 22 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. उरुळीकरांचं एक नामांत आणि पारदर्शक असं मैदान आणि याच मैदानातील गाडी क्रमांक 22 पळतोय. सुंदर अशी लढत आहे. बैलाबरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पणाला अतिशय सुंदर आणि अतुल ड्रायव्हर अनवडीकरांचं निर्वाद वर्चस्व. ओ मागल्या गाडी लक्ष देऊ.
बाळा, बैल सोडायची आहेत आपलं रोजचं. गावला बिवला तर रोजचा बंद पडेल.
चला बापू, 19 मागे ठेवला होता, 19 लावून घ्या. आणि गाडी क्रमांक 22 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न महाकाल ग्रुप मुळशी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती.